सगळ्यांना शुभ सकाळ. आजची सुरुवात आपल्या फोंडा घाटातल्या CNG पंपापासून. वातावरण खूप छान आहे, बाहेर मस्त रिमझिम रिमझिम पाऊस आहे. धोधो पाऊस असा बोलता नाही येणार, कारण सकाळपासून पाऊस नव्हता, आत्ताचा जरा आलाय. आणि माझा हा वर्गमित्र दीपेश शिंदे आणि हा निखिल उतेकर, मला याचं खरं नावच आठवत नाही.
निखिल उतेकर.
आणि हा जयेश गायकवाड, जया, हे सगळे ठाण्यातच राहतात. मग काय म्हणताय, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
अजून असं काय जास्त फिरलो नाही. काल आपण फक्त इथल्या फोंड्यातल्या फोंड्यात होतो. आता आपण चाललोय घाटावर, धबधब्यावर. सो जाता जाता छान छान नजारे बघायचे आहेत आणि धबधब्यावर तुम्हाला भिजायचं असेल तर तुमची इच्छा, मी भिजणार नाही. अजून एक मित्र आहे जो वडापाववाल्याकडे मी उधार ठेवून आलोय, <laughs> गिरवी रक्की आहे उसको. आणि हा माझा मित्र, हल्ली त्याचं लग्न झालंय, विनय. कधी आलात पंपावर तर नक्की विनयला भेटा. तर आता घाटाच्या रस्त्याला लागलोय. हा रस्ता जातो कोल्हापुरात आणि तिथून मुंबई एक्सप्रेस हायवे. पण पाऊस इतका धोधो आलाय की काय विचार नका, समोरचा रस्ता पण प्रॉपर दिसत नाही. आणि आम्ही चाललोय आता राऊतवाडी धबधब्याच्या दिशेने. बघूया आपण पोहोचतो की नाही पोहोचतो. चला, रस्ता तर सुरू झालाय, फक्त पाऊस थांबला की आम्ही कुठेतरी नाश्ता करायला थांबणार आहोत, नाही तर मग गाडीतच करायला लागेल कुठेतरी गाडी साईडला लावून. पण घाट सुरू झाल्याशिवाय मी काही गाडी थांबवत नाही आता. गणपती बाप्पा. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. माझ्या मागे बघताय हा छोटासा मोठासा असा वॉटरफॉल आहे आणि मोठा आहे रे तो, बघ कुठे आहे बघ. वा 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 वा, दिसतंय. तर आम्ही चाललोय दाजीपूर मार्गे आपलं हे राऊतवाडी धबधबा. आणि मागच्या साईडला बघताय हा संपूर्ण फोंडा घाट आहे. धुकं बघायला लागलंय घाटात आणि खालचे गाव कसे दिसतात बघा. आणि ह्या वॉटरफॉलचं पाणी इथे खाली सांडतंय. इथे जर खाली उतरायला भेटलं ना तर खेकडे छान मिळतील. आणि माझे सगळे वर्गमित्र आलेत, हे ठाण्यातले माझे 5वी ते 10वीतले मित्र आहेत. आणि बराच टाइम बोलत होते की अंड्या तुझ्या गावी यायचं, मला सगळे अंड्या बनतात, तर तुझ्या गावी यायचं आहे, तुझं गाव फिरायचं आहे. मग यावेळी योग आला, म्हटलं या अनायासे माझी शेती पण होत आलेली, म्हटलं या चला तुम्हाला फिरवतो. सो मी कोणाला thank you म्हणेन तर फक्त श्वेताला, की राजवीरला सांभाळते आणि मला ॲडजस्ट करून घेते जेव्हा माझे मित्र आले तेव्हा, कुरकुर नाही करत आहे. सो असं साथीदार भेटणं हे पण एक नशिबाचं आणि भाग्याची गोष्ट आहे. So thank you so much Shweta, सांभाळून घेते, समजून घेतेस त्यासाठी. बाकी आता जरा मित्रांना धबधब्यावर फिरवतो आणि मग खाली येऊया. तुम्ही पण येताच, म्हणजे त्यांकाच नाही तुमका पण फिरवतो. ए आत्ताच भिजू नका, पण आत्ताच भिजू नका.
ओके मंडळी, तर हा नजारा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. धुकं बघा कसं पळतंय, हे बघा. असं वाटतंय कोणीतरी आग लावली नाही जंगलात, पण हे धूर नाही, हे धुकं आहे. हा हा, क्या नजारा आहे भाई, डोळ्यांचं पारणं फिटेल असा नजारा आहे. म्हणून सगळ्यांना आमचं कोकण आवडतं तर ह्यासाठी. आणि खाली दरी आहे. कसा आहे नजारा?
एक नंबर, भारी, एकदम भारी.
संपूर्ण असं झाडांचं चादर पसरलेली वाटते बघा. तर आम्ही आता पोहोचलोय दाजीपूर गावात. दाजीपूर अभयारण्य ह्या साईडला इथे 2 मिनिटावर आहे. हा सरळ रस्ता आला फोंड्यावरून वरती, हा गेला राधानगरीला आणि ह्या साईडला इथे लेफ्टला कारिवडे गावात जातो. कारिवडे मार्गे पण हा राधानगरीत बाहेर पडतो. पडळीला आमचे नातेवाईक राहतात, पाटील काका आहेत आमचे, ते राहतात, श्रीपाद काका आहेत, त्यांचं नाव श्रीपाद आहे, श्रीपाद पाटील. आणि आपण ह्याच रस्त्याने जाणार आहोत. ह्या वाटेला आपल्याला लागणार आहे राऊतवाडी धबधबा. थोडा लांब आहे, कारिवड्याच्या अलीकडे, पडळीच्या अलीकडे आहे, पण असा इकडनं लांबच आहे, त्यांना त्या साईडने जवळ आहे. ओके, तर आम्ही आता चहासाठी ब्रेक घेतलाय, गाडी इथे पार्क केली आहे. आता आम्ही राऊतवाडी धबधबा क्रॉस करून जरा पुढे आलोय. यांना म्हटलं पुढे तुम्हाला एक नजारा दाखवतो. तर नजारा होता हे घर, घर आहे काय मला नाही माहिती, पण डोंगरात कसलं भारी वाटतंय. आणि ही सगळी संपूर्ण हिरवळ आणि इथे खालीच एक धरण पण आहे, तलाव आहे छोटंसं, छोटं नाही मोठंच आहे. आणि या साईडने इथे पाणी वाहतंय. चला थोडा वेळ इथे फोटोशूट करूया आणि मग निघूया. हे बघ गौरड्यांची पावलट.
अरे, एवढी मोठी?
हो, दिसतं. तर मगाच्या स्पॉटला आम्ही फोटो वगैरे काढलेत आणि आता आलो आहोत धबधब्यावर. आणि गाड्या बघू शकता किती प्रमाणात आहे. आणि आमची मंडळी जी भरपूर एन्जॉय करतायत, पाठीमागे लाईन बघा गाड्यांची. सेम ह्या साईडला वरती पण लाईन लागली गाड्यांची. जरा गाड्या पार्क करताय तर सांभाळून करा, आजूबाजूला भरपूर चिखल आहे. इथे असे स्टॉल आहेत. हाय. आणि मक्याची कणसापासून मॅगी, बटाटा वडा समजा गावते. आता चेंजिंग रूम सुद्धा आहेत, टेम्पोचा चेंजिंग रूम करून ठेवलाय त्यांनी. चहा, कटिंग बिटिंग सगळं आहे. आधी जरा थंड होऊन येतात पोरं. इथे कोकण कट्टा म्हणून स्नॅक पॉईंट लागलाय आणि हे सगळे इकडचेच आहेत लोकल, पडळीचे, आजूबाजूच्या गावचे. आणि हा आहे राधानगरी वन्यजीव अभयारण्य राऊतवाडी धबधबा.
ओके, तर माझ्या मागे बघतायत तो आहे राऊतवाडीचा धबधबा आणि आमची सगळी मंडळी खूप एक्सायटेड झाली आहेत. कसं वाटतंय लांबून?
मस्त वाटतं, एकदम मस्त वाटतंय, छान वाटतंय. ही अपेक्षा नव्हती की असा धबधबा असेल, पण अपेक्षा पलीकडेच आहे.
मग तू आंबोली धबधबा काय बघशील? तर आमच्या गावात पण असा एक कापटीचा धबधबा आहे जिथे जरा चालावं लागतं 10-15 मिनिटं असंच वर. तिथे जर असा रस्ता केला, अशा रेलिंग लावल्या तर गावातल्या लोकांना पण रोजगार मिळेल आणि पर्यटक वाढतील. हरकुळ गावचं तलाव पण खूप छान आहे, धरण छान आहे, सांडपाणी छान आहे. सांडपाणी म्हणजे पाणी जिथे सांडतं ते तुम्हाला वाटेल ते वाला सांडपाणी. आणि धबधब्यातून जे पाणी खाली पडतं त्याचा हा व्हाळ आहे आणि पलीकडे जाण्यासाठी बघा छान केलंय, अरेंजमेंट छान आहेत. ओके, तर आम्ही पोहोचलोय धबधब्यावर आणि ह्याचा फ्लो खूप रिस्की आहे, डेंजर आहे. हे मधाचा पोळा बघ, ते मधाचा पोळा हे बघा. श्वेताची आठवण आली मला, आम्ही दोघे आलेलो इथे. आणि पर्यटक बघा. सो इथे ही पर्यटकांची गर्दी आहे. जास्त जवळ जाणं तसं रिस्कीच आहे. आणि किती लहान लहान मुलं गेलीत बघा जवळ. चिखल केला. अरे मधाची पोळी बघायला लागली आहे. बाबा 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 बाबा, तुम्हाला दिसतायत का मधाची पोळी? ही बघा, ही सगळी मधाची पोळी आहेत. आणि इथे पण एक छोटा धबधबा आहे ज्याच्या खाली पर्यटक फोटो काढतात. आणि एक नंबर यार. जरासा जवळ गेलो, जास्त पण नव्हतो गेलो आणि पूर्ण भिजलोय. ते जे पाणी आपटतंय त्याचा जो बारीक बारीक हे उडतायत त्यानेच भिजायला झालं. सॉरी हा.
ते पाणी पडता. आजीवले, ए आजीवले, कसा आहे धबधबा, कसा आहे? आवडला? तर मंडळी पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे, चेहऱ्यावरून समजत असेल. मित्रमंडळी आतमध्ये उतरलेत, मी काय भिजणार नव्हतो, पण थोडं थोडं भिजायला झालंय, थोडं नाही जास्त भिजायला झालंय. आणि सगळी मंडळी खूप जास्त एन्जॉय करतायत, सो बघून छान वाटतंय. एक पोरींचा ग्रुप आहे, डान्स करतात. मन भरतंय की नाही? डोळे लाल झाले सगळ्यांचे पाण्यात जाऊन.
हो.
हा
एवढा मोठा नाही पण बारक्या पण एवढा नाही. जरा असा वेगळा पाहिजे म्हणजे आलसावाला.
हा हा, सांगितलंय, ऑर्डर दिली आहे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you. Okay, तर आता चाय खाऊ घेऊ मंडळी. झालं, घरात जाऊ झालं. सिगरेट नको, फक्त चाय. ओके, तर आम्ही घरी जायला निघालो आणि धुका बघा घाटात किती लागलाय. तर आजचा बेत खास माझ्या मित्रांसाठी. बराबर. मासे संपत वाटतं.
ताजे बांगडे आहेत रे. देवगड का माल ताजा ताजा, देवगड का माल ताजा ताजा.
आहे देवगड का माल.
हे वच कोलंबी ताजी लवकर.
हे काय,
हे पेडवे 50, 50 रुपया का.
ऐसा क्यों करते हो आप?
बांगडा 200 का 5. अच्छा वाला बांगडा दुबई का.
घरी जा. काय का बरा? होय होय.
5 सागले बघ खलास. बांगडा ताजा ताजा.
हा येता की?
थांब, तुला कोलंबी पाहिजे
हा,
बाई? तुका 200 हो ताजी ताजं बघ. 100ची देव बाबा, 200चा वाटवतो. ही 100ची तुका घालतोय. ही बघ. बर बर.
फिश मार्केटला पेडवो आणि बांगड्याशिवाय कायच मासो नाही. हा काकांका म्हटलं मरो आता बांगडेच द्यावा. तर आज मित्रांका बांगडे दळून घालूया. पोटातली घाण नाही काढला बोट घालून. ह्यो कसलो वेगळो इलो मासो पेडवो.
अरे ही गर्दी मावरा खाऊ. ओके, तर मित्रांना घेऊन आलो, त्यानंतर इथे हॉटेलमध्ये सोडलेला, नाश्ता केला त्यांनी. आता ते कुठेतरी फिरायला गेलेत पुढे बाजारात, अजून काय घ्यायचं असेल तर. मी पार्कदाराकडे चाललोय, थोडं घरचं सामान घ्यायचंय. श्वेताने हिरवी मिरची आणायला सांगितले, तोपर्यंत आई पप्पा पण आपल्या फोंड्यातल्या घरी येतील. बघू आता आई बनवते की श्वेता बनवते, आईच बनवते शक्यतो. Let's see. तर पोरांना हरकुळात घेऊन आलेलो, पावसातनं फोटो काढतायत. आणि पुढून राईटला आपलं घर आहे खाली उतरायला. आता घरी जात नाही बसत आहे, कारण त्यांना सांड बघायची आहे, तलाव बघायचा आहे. सो तिथे वेळ होणार आहे. त्यानंतर परत यांची बस आहे कणकवलीवरून, त्याच्या आधी यांना जेवायचं आहे. मग म्हटलं आधी जा जा फोटो काढतो सर. तर पोरांगा घेऊन आता बांधावर इलंय. हे आपल्या हरकुळ गावचं तलाव आहे आणि आता इथे सुशोभीकरणाचं काम वगैरे चालू आहे, त्यामुळे गेट लावलंय. आणि आता सगळी जबाबदारी या दादाकडे. एंट्री केली आहे, फक्त बांधावर जाऊ शकतो. आज विवेक वगैरे सगळे शिंगोबावर गेलेत. हे तुम्हाला म्हटलं डोंगर तो शिंगोबाचा, तो सगळ्यात मोठा दिसतोय पाठी, तिथे गेलेत. हे एक सरडा दुसऱ्या सरड्याचा फोटो काढतोय. भावकी, हॅशटॅग भावकी.
हॅशटॅग भावकी.
या कसं आहे तलाव आमचं?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
वातावरण पण अशा प्रकारे चांगलं आहे.
भरले खूप आता.
वाजले तर
आदिवले अशा प्रकारे वातावरण चांगलं आहे बोलतो. ओके, तर तलावावर आलोय सांडीवर आणि आज पर्यटकांची थोडीशी गर्दी बघायला मिळते. या असला काय करू नको, काय माहिती खाली काय असेल. आणि इथे छान एन्जॉय करतात हे बघा. आणि हे तलावाचं पाणी असं खाली सांडतं, ज्याला आम्ही सांड म्हणतो. आणि मगाशी आपण त्या साईडला होतो, आता ह्या बाजूला आलोय. वा. आणि काय काय लोक इथे येऊन जेवण वगैरे करतात. कचरा मात्र कोण कोणाच घेऊन नाही जात आपला. कचरा बघा किती टाकलाय तिथे, तो बघा. सो सगळ्यांना विनंती आहे, जर हरकुळ गावात या सांडीवर येत असाल तर आपला कचरा आपली जबाबदारी म्हणून घेऊन जावा. आणि जे काही कराल ते स्वतःचा जीव वाचवून करा. पाणी भरपूर असेल तर अजिबात खाली उतरू नका. आज पाणी कमी आहे. कसं आहे हे बघ, जा पाण्यात.
ए जया, याला पाट टेकाव, पाट पुरी पाट टेकाव, याला पाट टेकाव अशी पुरी. मग काय काय गिजर लावू आता तुझ्यासाठी. टेकाव डोका, टेकाव डोका, टेकाव टेकाव डोका. चष्मा वावेल तर बघ जया, चष्मा वावेल. मंडळी सगळं आवरून घरी आलोय. आई महत्वाचं काम करते तिच्या ऑफिसचं. आणि
तो कुठे पडलात?
अरे बरं आहे ना?
बरं आहे.
काय बरं आहेस ना?
आता सूज कमी आहे पप्पांची.
हो,
आई पप्पा बरे आहेत का?
बरे बरे.
आणि पप्पा इथे मित्रांसाठी मासे तळत आहेत,
सांगितलं ना घरी तुमच्याकडे चाललं, मग बिंदास जा बोललं.
बांगडे आहेत. आणि आईने इथे कोळंबीचं कालवण केलंय. माझ्या व्हेज मित्रासाठी काय केलंयस?
कुठे गावी?
मटर पनीर.
मटर पनीर.
नमस्कार काका.
हे बसा, पाणी देतो.
यांच्याकडे मी यांना सगळ्यांना ओळखते मी.
आता आता चेहरा जरा वाढलो जरा.
कुठे राहता? गावदेवीत काय नौपाडा?
नौपाडातले सगळे.
नौपाडा, नौपाडा.
ओके, तर जयाची इच्छा आज पूर्ण होते. जयाला आमच्या आईच्या हातचं जेवण जेवायचं होतं. तर मासे आमच्या पप्पांनी भाजलेत आणि दीपेश काय नॉनव्हेज खात नाही, तर त्याच्यासाठी श्वेताने काय बनवलं बोललेलं मग ते मटर पनीर शेपूची भाजी.
मटर पनीर. नाही नाही, शेपूची भाजी नाही.
आवडतं काय कोळंबी आवडतं?
हे तिने पण छान बनवलंय पनीर, मटर पनीर.
त्यांनी माका बांगडो घातला नाही हो.
बांगडा नाही.
श्वेताने हे मटर पनीर केलंय माझ्या लाडक्या मित्रासाठी. आणि आमच्या आईने कोळंबीचा रस्सा केलेला, त्याची आई वाटते. कॅमेरा धरल्या ना बायलेन माझ्या पप्पा, मी, निखिल, दीपक, दीपेश, जया आणि आपला आदित्य आजी सगळे जेवायला बसले. टेस्ट केलं तुम्ही?
हो, मस्त आहे.
हे हा माझी माझ्या बायकोन कसं बनवलंय नक्की?
छान झालं. हो, एक नंबर, भारी भारी एकदम.
आईने कसं बनवलंय, पप्पांनी आवडलं?
हे बाहेर एक दिवस जेवलो पण आज घरचं जेवण भेटलं.
बांगड्याक मीठ लागला.
मीठ लागलंय ना बांगड्याला? जेवा हा पोटभर. सो मंडळी तुम्ही पण जेवून घ्यावा.
ओके, जेव घेवा.
Thank you आई, पप्पा आणि श्वेता.
कधीपासून ह्याच म्हणता, आता तरी करा. ओके, आम्ही कणकवलीत आलोय पिंटू दादाच्या गणेश प्रसाद ट्रॅव्हल्स जवळ, जे की बस डेपोच्या बाजूला आहे. आणि ते आमच्या पिंटू दादाच्या बहिणीचं दुकान सुद्धा आहे, जिथे तुम्हाला मालवणातल्या कोकणातल्या सगळ्या गोष्टी मिळतील. सो माझे मित्र शॉपिंग करतायत. त्यांची बस संध्याकाळी 7:30ची आहे, सो मी एवढा वेळ थांबत नाही. अजुले, कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान वाटतं आणि मी आता पुढच्या 2 महिन्यात नक्कीच येणार आहे गणपतीनंतर, खास तुला भेटायला.
ओके ओके, thank you आल्याबद्दल. आणि काही कमी जास्त असेल तर सॉरी.
काही नाही, कमी जास्त काय कमीच पडलं नाही एकदम.
Dutt.
आणि आज तर मेन गोष्ट म्हणजे घरचं जेवण, आईच्या हातचं जेवण भेटलं, त्यामुळे संध्याकाळपर्यंत काय टेन्शन नाही.
Okay okay, sorry Nikhil, thank you.
बोला सर.
छान वाटलं.
छान वाटलं, मस्त फिरून एन्जॉय वगैरे मस्त.
ओके,
तर आम्ही तुम्हाला मिस करू.
आम्ही सुद्धा, मी ह्याला खूप मिस करेन माझ्या मित्रांना.
हा.
काळजी घ्या, भेटूया. जया, काळजी घे, भेटूया.
हो.
तर मंडळी, मित्रांसोबत 2 दिवस कसे सरले समजलंच नाही. खूप मजा आली. राऊतवाडी धबधबा फिरलो, त्यानंतर हरकुळ गाव फिरलो, हरकुळचा तलाव बघितलं, त्यानंतर सांडीवर जाऊन तिथे त्यांनी एन्जॉय केला. मी नाही भिजलो कारण मला शूट करायचं होतं, पण ड्राईव्ह करायचं होतं, सो नाही, मी शक्यतो भिजणं टाळलं 2 दिवस. आणि आता मी राजवीरसोबत खेळतोय. माझे मित्र काल व्यवस्थित पोहोचले. आजचाही दिवस पावसातच गेलाय आणि याच्यासोबत वेळ कसा जातोय तेच कळत नाही. है ना बा, है ना? कशा कशा हसतो, आले आले. सो 27 तारखेला राजवीरला 6 महिने पूर्ण होत आहेत. लवकरच आपण त्याचा चेहरा दाखवू तुम्हाला आणि त्याचा बर्थडे पण सेलिब्रेट करूया 6 महिन्याचा. सगळ्यांनी खूप खूप छान छान आशीर्वाद दिले आतापर्यंत आम्हाला सगळ्यांना, राजवीरला. सो तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या. माझे जेवढे 4 मित्र आलात, मित्रांनो एक एक कमेंट नक्की करा आणि कसं वाटलं इथे फिरून आमच्यासोबत राहून हेही सांगा. मला खूप छान वाटलं. इतक्या वर्षांनी शाळेतले ते चेहरे आणि आताचे चेहरे यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. पण आपण जी शाळेत नौपाडा मिडल स्कूलला होतो, मी जी मजा केली आहे ती मजा खूप वेगळी होती. म्हणजे मजा म्हणजे सरांना मॅडमना खूप त्रास दिलाय. सो आमचे सर मॅडम बघत असतील तर सॉरी मॅम, ते दिवसच तसे होते. मस्तीखोर भरपूर होतो आम्ही, सगळेच मस्ती करत होतो. हो, सगळे मस्ती करत होतो. बाकी आई पप्पांना सुद्धा thank you, श्वेताला thank you की मला प्रत्येक माझ्या गोष्टीत मदत करतात, सपोर्ट करतात, हेल्प आणि अजून काय सांगू, माझ्या पाठी खंबीर उभे राहतात. असंच प्रेम करा. आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी वडेपीठ, घावणेपीठ, कुळीत पीठ, काजू, उकडा तांदूळ, पोहे कोणाला हवे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे माझा, व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्की घरपोच पाठवेन. मसालासुद्धा रेडी होणार आहे असं दिसतंय चिन्ह. Let see, बघू. पप्पांनी एक जादू तर केली आहे, आता ती जादू काय होती ते मी तुम्हाला नंतर सांगेन. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नाही असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन.